आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. इस्रायलनं गाझा शहरावर संपूर्ण नियंत्रण मिळवण्याचा निर्णय घेतला असून यामुळे युद्ध आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. गेल्या बावीस महिन्यांपासून सुरू असलेल्या या युद्धात आधीच हजारो नागरिकांचा बळी गेला आहे. इस्रायलच्या या नव्या भूमिकेमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर चिंता व्यक्त केली जात असून या निर्णयावर चर्चा करण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेची तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. फ्रान्स, ब्रिटन आणि जर्मनी यासारख्या अनेक देशांनी इस्रायलच्या या कारवाईवर टीका केली आहे. सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण संस्थेनं नाशिकमध्ये इगतपुरी इथं सुरू असलेल्या एका बेकायदेशीर कॉल सेंटर रॅकेटचा पर्दाफाश केला. या प्रकरणी सीबीआयनं मुंबईतल्या सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यातल्या पाच जणांना अटक केली आहे. अमेझॉन या ई कॉमर्स संकेतस्थळाचं ग्राहक मदत केंद्र असल्याचं भासवून या कॉल सेंटरवरून ग्राहकांना फसवणूक करणारे फोन केले जात होते. पाकिस्ताननं भारताला त्याचं हवाई क्षेत्र वापरायला बंदी घातल्यापासून पाकिस्तानचं एकशे सत्तावीस कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. पाकिस्तानच्या राष्ट्रीय असेंब्लीमध्ये गेल्या आठवड्यात ही माहिती देण्यात आली. पाकिस्ताननं चोवीस एप्रिलपासून त्यांचं हवाई क्षेत्र वापरायला भारताला प्रतिबंध केला आहे. भारतानं देखील अशाच प्रकारची बंदी घातली असून भारताचं सार्वभौमत्व आणि सुरक्षा यापुढे कोणतंही नुकसान मोठं असू शकत नाही, असं भारतानं म्हटलं आहे. चीनमध्ये चेंगडू इथं सुरू असलेल्या जागतिक स्पर्धेत तिरंजा तिरंदाजी प्रकारात भारताचा ऋषभ यादवनं कांस्य पदक पटकावलं आहे. दहाव्या मानांकित ऋषभनं उत्तम कामगिरी करत अनेक वेळा सुवर्णपदक जिंकलेल्या अभिषेक वर्माचा पराभव केला. महिलांच्या कंपाऊंड प्रकारात मात्र भारताच्या परिणीत कौर आणि मधुर मधुरा धामणगावकर यांचं आव्हान उपांत्यपूर्व फेरीत संपुष्टात आलं. दर चार वर्षांनी होणाऱ्या या स्पर्धेत यंदा भारतीय खेळाडू तिरंदाजी, बिलियर्ड्स, रोलर स्केटिंग, वुशू आणि रॅकेटबॉल या पाच खेळांमध्ये सहभागी होत आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातम्या आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.